हेलो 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 अलो हॅलो शहीद समीर बाबा आंबेडकर मुक्का फोर चिजघर मेडकर वाडी तालुका खेळ जिथे गेली या संपूर्ण संचयचा तुम्हाला शाहीद तुमच्या सर्वांना दुसऱ्या भेणीचा माना का मुद्रा मानव का मुद्रा बरो हो भू आणि सुंदरवारी केली तेत काय ओळख नाही बरोबर आहे ना भुवचे सर्व आणि उत्तम होती पण शक्ती तुला म्हटलं का शाहीच्या डोक्यावर तो टोपी पाहिजे आज मी बाई आहे बाई असून डोक्यामध्ये टोपी बेले बसा पण बुवा बुवा टोपी ना खेळण्या बुवा बोलतो बुवा ना बुवा हे तुम्हाला मी वारंवार सांगतोय डोक्यामध्ये टोपी किंवा थेट असावा तरच तो शाहीर शोधतो गुवा आणि आल्या गुवा बोलला ती आणि काय बरोबर वारी केली नाही बोलला का नाही मग मी बारी बरोबर केली ना तुम्ही एवढं कापलं कशाला बारी चांगली झोपलेली आहे आणि बुवा आली आला माझ्या मग अहो देवाची जरा आलवणी करा बुवा असं नसत देवाची आळवणी करा नंतर दुसऱ्या शाहिरावरती हा गुवा खरं वेळ खूप बंधन आहे शोकार मध्ये बारी करतो आणि बुवा बोलले हा सामना खेळ चालू दापोलीचा आहे मी पहिल्या बारीमध्ये बोललो का तुम्हाला की हा खेळचा सामना हा दापोलीचा सामना तू हा सामना आपल्या कोकणचा आहे बुवा कोण दापोलीचा नाही कोण खेळता नाही कोण मंडळ करता नाही आपण सगळे जमलो तर फक्त एक कोकण कर म्हणून हा कोकणचा सन्मान दाखवायला तू आपण इथे जमलो बुवा हे तुमचं वाक्य बुवा मला पटलेलं नाही बुवा सुंदर बारीक रित काय वाट नाही आणि बघा बुवानी उत्तर देणार बुवा काय बोलले की ही राधा नरि होती नरतिबा ते सांगा तुम्ही मला हा आजच्या कलियुगातला का दारू पिऊन येत भिंगाने करत असल ही आजची राधा काय करणार तिला सुद्धा पोटाचा साधन आहे की नाही आणि स्वाभिमान राधा बुवा तुमच्या सारखी या आता त्या कलिसारखी ही राधा स्वाभिमानी भुवा लक्षात असू द्या आणि गुवा तुमच्या कटिंग आहे का बोल ना राधा राजेला बदनाम केली पण या राजाला बदनाम करणारा गोवा नाही राजेला बदनाम करणार पण हेच आहे पुरुष त्याशिवाय राजा बदनाम नाहीये म्हणून काय म्हणते बघा गुवा गवलची कटिंग आहे का समीर गुवाची गुवा तुम्ही बोललात गुवा कटिंग व्यवस्थित आहे भागा ऐका अनयातली गवळन राधा गुवा सुर आहे माझ्या तुम्ही बघा समीर गुवा सुरत गेलाय अनयाती गवळ्यान राधा अरे हो, हो, हो साधी भोई अरे बदल

आनंद सकारांतर यांच्याकडून पाच रुपयाचं पारसू शकायला बघा लवकर एकच बघा अरे श्रावण बाळ माझा जातो काशीला बाळ जातो काशीला का ना? नाणेकर आठवाली का नाही हो असा कसा भेटला बुवा माझ्या जोडीला भेटला अहो माझ्या जोडीला पहिल्याच बारीत याचा मी दुरकारला असा कसा भेटला बुवा माझ्या जोडीला भेटला माझ्या जोडीला समीर बुवा पत कधी भेटा भरले सभेत आज सभेदे समीर बुवा सभेत तुला समीर बुवा नडला वाला वाका वाका उत्तर आपल्याकडे नाही बुवा जेव्हा आपली गाड़बेट होईल तेव्हा तुमच्या प्रश्नाचं उत्तर द्यायचा नक्की प्रयत्न करू पहिला बघा नार कथा आहे पहिला चर्चो भॻबु तुल करी नमी उगड़े चर्चो भॻल बुआ तुल करी न मां उगड़ त्यांना संधी दिली त्यासाठी एक फक्त कडवा त्यांच्याबद्दल बोलतो आ, महादेव मोठा जती नित्याची अर्धांगी पार्वती बघा अहो <unsure> मंडल से हे छान अहो साऱ्या तालुक्यात मान जिंजर गावाची ती शान क्रीडा मंडळ जय हनुमान जिंजर गावाची ती शान क्रीडा मंडळ जय हनुमान yeah पुढच्या महिन्यामध्ये आहे त्याची तारीख तुम्हाला लवकरच कळवली जाईल बुवा इथेच थांबतो आणि तुम्हाला तुमच्या दुसऱ्यासाठी शुभेच्छा देतो धन्यवाद धन्यवाद धन्यवाद